Yuvarajya news live, बातमी जी प्रभाव पाडेल.
नांदेड शहरातील पर्यटकांसाठी आनंदाची बातमी. शहरापासून जवळच असलेल्या तारांगणा विला नांदेडमध्ये सुरू. पावसाळी मोसमामध्ये पर्यटकांना महाबळेश्वर, केरला तसेच विविध ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही, कारणच पावसाळ्याच्या मोसमामध्ये पर्यटक मोठ्या संख्येने बाहेरगावी फिरण्यासाठी जात असतात. त्याच अनुषंगाने आपल्या नांदेडच्या जवळच झरी या ठिकाणी नांदेडपासून अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावरती आपणास महाबळेश्वर केरला येथील आनंद घेता येणार आहे. निसर्गरम्य वातावरण, त्यासोबतच रत्नेश्वरी मातेचं मंदिर वडेपुरी येथे, अन्नपूर्णा मातेचं मंदिर इथून जवळच आहे. या ठिकाणी पर्यटकांना आल्यानंतर या विलाच्या मोहात, तारांगणा विलाच्या मोहात पडल्याशिवाय राहणार नाही. इथे आल्यानंतर पर्यटक नक्कीच दोन दिवस मुक्काम करेल असा विश्वास या हॉटेलचे संचालक दीपक भोरे यांनी व्यक्त केलेला आहे. ना पर्यटकांनी एक वेळेस अवश्य भेट द्यावी, त्यानंतरच इथे राहण्याचा त्यांनी ठरवावं असं देखील आवाहन त्यांनी पर्यटकांना केलेलं आहे. या ठिकाणी नांदेड शहरातील नागरिकांची मोठ्या संख्येने प्रेक्षकांची, पर्यटकांची प्रतिसाद मिळत आहे. येथील सुखसुविधा, सोफा असेल, बेडशीट असेल, बेड असेल, विविध ज्या सुखसुविधा आहेत, वायफाय आहे, त्यासोबत बेड आहे, उत्तम असा पर्यटकांना या ठिकाणी. त्यासोबतच या ठिकाणी स्विमिंग पूल देखील आहे. स्विमिंग पूलमध्ये देखील आनंद पर्यटक वर्ग घेऊ शकतो. अशा सर्व सुखसुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत. पर्यटक या ठिकाणी एकदा आल्यानंतर वापस जाणार नाही असा विश्वास देखील संचालकांनी व्यक्त केलेला आहे. नांदेड शहरापासून जवळच असलेल्या पर्यटक ठिकाणी आपण आवश्यक भेट द्यावी अशी विनंती संचालक दीपक भोरे यांनी केलेली आहे.
दीपक वसंतराव भोरे, प्रॉपर नांदेडचा. अ, ही जमीन साधारणतः दोन हजार दोन वर्षापूर्वी मी इथे जमीन घेतली आणि मग अ, शहरामध्ये राहून राहून शहराच्या वातावरणाला अतिशय कंटाळून गेलो मी. आणि मग विचार केला की बा चला कुठेतरी आपण अ, निसर्गरम्य वातावरणामध्ये ज्या ठिकाणी शांतता आहे, पीस ऑफ माइंड आहे, अशा ठिकाणी जाऊन राहावं. सुरुवातीला मग या ठिकाणी मी माझे घर बांधले आणि आता या ठिकाणी बाकीच्या लोकांना त्याचा आनंद उचलता यावा काय ह्यासाठी मी या ठिकाणी चार विला काढल्यात माझ्या. त्या विलाचं पूर्ण नाव आहे तारांगण विला. काय ताराचं अंगण म्हणजे माणसाला संध्याकाळच्या वेळेला खूप निश्चिंत वाटतं आणि खूप सुंदर वाटतं तारे तारे बघायला आकाशामध्ये. तर अशा अशा सु- निसर्गरम्य वातावरणामध्ये मी या ठिकाणी चार विला काढलेले आहेत आणि माझी इच्छा आहे की लोकांनी येऊन जास्तीत जास्त इथे आनंद लुटावा. आणि कसं आहे की बा अं, एक स्लोगन आहे की बा रेनी केरला, तर मी म्हणतो रेनी सीझन इन तारांगणा. काय हे हे स्लोगन खूप प्रसिद्ध होईल आणि हो- व्हायलाच पाहिजे. कारण काय, पावसाळ्यामध्ये इतकं निसर्गरम्य वातावरण होतं या ठिकाणी आणि पावसाची खरी मजा आ- घेण्यासाठी लोकांनी जरूर जरूर या ठिकाणी इथे यावे आणि मनसोक्त आनंद घ्यावा. या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे, त्यानंतर अं, तुमचं वायफाय आहे, जिओचं वायफाय आहे, त्यानंतर अं, पंचावन्न इंची टी व्ही आहे, स्विमिंग पूल आहे. त्यांना सगळ्याच प्रकारचा या ठिकाणी तो आनंद लुटता येईल. आणि अं, अंतःकरणापासून अशी इच्छा आहे की खूप लोक इकडे लोणावळा, खंडाळाला इकडे तिकडे जातात, सगळीकडे जातात. एक तर जायला येण्यासाठी वेळ खूप लागतो, काय नंतर खर्चही होतो खूप आणि कित्येकदा काही गोष्टी माहिती नसतात, माणूस इकडे इतरत्र भटकल्याही जातो. पण हे सगळं काही न होता त्याचे पैसे वाचावेत, त्याचा वेळ वाचावा, यासाठी मी आता अं, या ठिकाणी जे विला काढलेले आहेत ते पूर्ण भारत देशभर मी फिरलोय आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीची त्रुटी जाणवली मला, त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मी ठेवलेल्या आहेत. त्यामुळे लोकांनी अं, पावसाळ्यामध्ये स्पेशली, पावसाळा आणि हिवाळा स्पेशली त्यांनी या तारांगणमध्ये यावं आणि याचा आनंद लुटावा.
या परिसराचा पत्ता सांगा.
अं, झरी गाव आहे इथे विद्यापीठाच्या पाठीमागे आणि नांदेडहून जास्तीत जास्त नऊ किलोमीटर अंतरावरच हे झरी गाव आहे आणि लोकांसाठी येण्या जाण्यासाठी पण काही अवघड नाही आहे. तर त्यांनी दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे अं, बरेच न्यू मॅरिड कपल असतात, तर त्यांना कुठे जावं हा प्रश्न पडतो. मग कित्येकदा आज जाऊ, उद्या जाऊ, याच्यामध्ये म्हातारपण येऊन जातं, पण त्यांचं हनीमूनला जाणं होत नाही कधी. मग माझी इच्छा आहे की बा इकडे तिकडे परेशान होण्यापेक्षा इथे यावं, लग्न कुठेही करा, हनीमून आमच्याकडे करा. <laughs> काय एवढी सगळी जागा व्यवस्थित आहे, सेक्युरिटी आहे, काय शांतता आहे, पीस ऑफ माइंड आहे, या सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. काय तर सगळ्यांनी यावं आणि आम्हालाही सहकार्य करावं काय आणि इथे येऊन सगळ्यांनी पाहावं. कमीत कमी राहायचं जरी नसेल तर येऊन तर पाहावं. मग पाहिल्यानंतर अं, स्वतः तो व्यक्ती म्हणेल की नाही, मला आता इथून जावं वाटत नाही. तर यावे तारांगण इन रेनी सीझन, जरूर जरूर सगळ्यांनी यावे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विदेहबाला दीपक भोरे. आम्हा मला स्पेशली खूप आवड आहे फिरण्याची आणि सुट्टी लागली की आमच्याकडे मा हजबंड वाईफ आम्ही दोघं पण फिरायला जायची कुठे प्लॅनिंग ऑलरेडी सहा महिन्यापासून आमची तयारी असायची. पण त्याच्यातल्या त्याच्यात एक मला महत्त्वाची गोष्ट अशी जाणवली की आपण कुठे पण गेलो, इथे पण धावपळ असते आणि आपण जिथे फिरायला जातो तिथे पण आपण खूप धावपळ करतो. रिलॅक्सेशन हे आपल्याला मिळतच नाही. गेलं दोन तीन दिवस तिथे शांत राहिलं की आपल्या कॉन्सेप्टमध्येच नसतो आपण, उगी तिथे पण धावपळ करत राहतो. एखाद्या ट्रॅव्हल्समध्ये बसतो, दहा ठिकाणचे दहा ठिकाणी फिरतो, दहा पॉईंट पाहतो आणि वापस येतो. त्याच्यामध्ये आपण जास्त थकून जातो. तर विला हा कॉन्सेप्ट हा मला वाटलं की नाही, ज्या लोकांना माझ्यासारखं एका ठिकाणी जाऊन दोन तीन दिवस शांतपणे राहायला आवडतं आणि स्वतःला पुन्हा एक एनर्जी लेवल घेऊन पुन्हा एका नवीन कामाची सुरुवात करायला आवडतं, अशा लोकांसाठी हा तारांगण विला हा बिलकुल उपलब्ध झालेला आहे नांदेडमध्ये. तर जे कोणी वर्किंग लेडीज आहेत, वर्किंग वुमन, जे आपण टायर्ड होतो, सॅटर्डे संडे आपण काय करावं हा विचार करतो, त्यांच्यासाठी माझी जागा ही पूर्णपणे अतिशय, this rating is for five star rating for you and me also. Then you can come and enjoy this place. Thank you.